मी शरणप्पा अक्की, सिव्हिल इंजिनियर, वार्ड नंबर 2 मध्ये उभारलेले आहे राष्ट्रवादी काँग्रेस.
नमस्कार, मी गौरी प्रशांत पाटील, राष्ट्रवादी पक्षाकडून प्रभाग क्रमांक 2 मधून मी उमेदवार म्हणून उभी आहे. तरी आम्ही आज प्रभाग क्रमांक 2 मधून प्रचार सुरू केला आहे. आमच्यासोबत नगराध्यक्ष सुरेश शिंदे साहेब आहेत. Thank you. आता आम्ही प्रभाग क्रमांक 2 मध्ये खूप ठिकाणी फिरलो. आम्हाला खूप समस्या जाणवल्या लोकांच्या. एकेका ठिकाणी सध्या घंटागाडी सुद्धा येत नाही, गटारींची व्यवस्था नाही आहे. या सगळ्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांनी आम्हाला त्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
काँग्रेसवाले काय नाव ठेवलेत हे मी बघितलो. तर ह्याचं काय माझं मिसेस 2 वेळा निवडून आलेले आहे. 3-3, 400-400 लीड ह्या वार्डात, एकदा पंचायत समिती, एकदा जिल्हा परिषद. आम्ही ह्या परिचित, सगळ्यात जास्त परिचित मी आहे या 2 नंबरमध्ये.
मी
मी शिवानुभव मंटपचं संचालक सुद्धा आहे आणि लोकांना परिचित नाही असं मला काही वाटत नाही. ते नाव ठेवणारे काय ठेवले ते त्यांचे त्यांना माहीत.
ನಮ್ಮ ಮನುಷ್ಯ ಯಾನ ನೀವು ಅದಿಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮನುಷ್ಯನ
निवडणूक लागलेल्या जगताप साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस, बसपा आणि उबाठा शिवसेनेच्या वतीनं आम्ही हे इलेक्शनचं पॅनल लावलेलं आहे. आमच्या पॅनलमध्ये सर्व उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे घड्याळ चिन्ह आहे. लाडकी बहीण योजना अजितदादांच्या महाराष्ट्र राबवली. लाडक्या बहीण योजनेचे जनक अजितदादा आहेत. त्यांचं घड्याळाचं चिन्ह, त्यांची पार्टी आहे आणि त्यांच्या या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करा. आज गेली 5-6 दिवसात मी या जत शहरात फिरत असताना या वार्ड नंबर 2 असो, 11 असो, या भागातली आज अवस्था बघितली असताना अतिशय वाईट अवस्था आहे. वास्तविक जे सत्तेत होते त्यांनी त्यावेळेला मागच्या वेळेला काम करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्या हातून ते काम झालं नाही. निश्चितपणानं आमचं हे घड्याळाचं बोर्ड सत्तेत येणार आहे. मुबलक पाणी, बंदिस्त गटारी अशा जाहीरनाम्यात आम्ही जो जाहीरनामा दिलेला आहे त्यात आम्ही जाहीर केलेला आहे. निश्चितपणानं आमच्या भगिनी आदरणीय अक्कीताई आहे, जिल्हा परिषदला या गटातलं 4,500-5,000 मताच्या फरकाने निवडून आले. तेव्हा सर्वात जास्त मतं वार्ड नंबर 2 आणि 11 मधून पडलेले आहेत. त्याचबरोबर पंचायत समितीला या पंचायत समिती गणात नाही त्या प्रचंड मतांना मागं विजय झालेले आहेत. त्या आमच्या या पॅनलमध्ये उमेदवार आहेत. ताईंचं शिक्षण हे BCom झालेलं आहे. आमच्याकडे सर्वच उमेदवार, बाकी साहेब आमचे आर्किटेक्ट इंजिनियर आहेत, आमच्या पाटीलदा या ग्रॅज्युएट BSc आहेत. सर्वच्या सर्व उमेदवार आमचे सुशिक्षित आहेत. मी 1984ला BA honours अर्थशास्त्र आहे माझंही. त्यामुळं या शहराची जी विस्कळीत अवस्था झालेली आहे, विकासापासूनही शहर जे वंचित राहिलेले आहे, ते निश्चितपणानं आपण या शहराला न्याय देऊ. आणि निश्चितपणानं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आज अजितदादांच्याकडे अर्थ खात आहे, निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा निधी खेचून आणून या शहराचा संपूर्ण विकास करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत.
आम्ही आज प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळाच्या प्रचारासाठी आम्ही गल्लोगल्ली आणि सर्व मतदारांच्या दारोदारी मतदानाचा प्रचार करत फिरत आहोत. या मतदारात ह्या फेरीमध्ये आज आमच्यासमवेत नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असलेले आमचे जतचे कुटुंब प्रमुख सुरेश शिंदे सरकार आमच्यावर आहेत आणि सगळे उत्स्फूर्तपणे या मतदारसंघातील मतदार आमच्यावर मत मागणीसाठी, प्रचारासाठी आमच्यात भर उन्हात आमच्यावर फिरत आहेत आणि आम्हाला या 2 वार्डातून अगदी पूर्णपणे प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळं आम्ही 2 नंबर वार्डातून भरपूर मतांनी निवडून येऊ अशी आमची अपेक्षा आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.